सौमित्र मर्यादेसी मंडन, स्वामी सीन देववे प्रतिवचन. अति संकोचित झाले मन, घाली लोटांगण हरिचरणी.
असो ग्रंथकर्ते एकनाथ महाराज या पावन पवित्र असलेली ही रामकथा रामकथा सांगत असताना ग्रंथकर्ते सांगू लागलेत की लक्ष्मण हा कसा आहे, मर्यादेचं मंडन आहे, मर्यादा मध्ये वागणारे, थोर मोठ्यांना मान देणारे आणि थोर मोठ्यांची फक्त सेवा करणारे असा लक्ष्मण मर्यादेचं मंडन आहे. आपल्या मोठ्या भावाची मर्यादा पाळली. ज्यावेळेस प्रभू रामचंद्र लक्ष्मणाला म्हणत होते की लक्ष्मणा, तू युवराज्याचा राज्य अभिषेक करून घे, आणि लक्ष्मण प्रभू रामचंद्राला मर्यादेचं उल्लंघन न करता काहीच बोलले नाहीत, पण अंतर्मनामधून दुःखी झाले आणि दुःखी होऊन प्रभू रामचंद्रा प्रभू रामचंद्राजवळ शांत उभे राहिले.
अश्रू पूर्ण आले नैनी, कंठ दाटला बाष्पे करोनी. भ्रमित झाला हृदय भुवनी, गिरा वचनी पाऊळली.
आव ज्या वेळेस तो प्रभू रामचंद्राचे शब्द ऐकिले आणि शब्द ऐकल्याबरोबर लक्ष्मणाला जसा एक अर्धा येडा माणूस, भ्रांत झालेला माणूस, येडा माणूस जसा जिकडे इकडं तिकडं इकडं तिकडं बघतो तसा लक्ष्मणाला झालं. लक्ष्मणाला काय बोलावं, काय करावं, काही सुसाना असं झालं. प्रभू रामचंद्राचे शब्द ऐकून लक्ष्मणाची अवस्था बेचैन झालेली असं लक्ष्मणाला त्या ठिकाणी भ्रांती निर्माण झाल्यासारखं झालेलं आहे.
प्रेमे उक्सा बुक्षी रडे, स्पुंदो पुंदोनी पाया पडे. द्विगुण आले मद रोकडे, कोणीकडे जाऊ आता.
मग त्या ठिकाणी त्या असणारा ज्यावेळेस लक्ष्मणाला प्रभू रामचंद्राचा शब्द ऐकिले आणि लक्ष्मण खाली मान घालून उसका बुसकी स्पुंदू स्पुंदू रडू लागले. प्रभू रामचंद्राला प्रतिउच वचन देता येत नव्हतं आणि जे रामाने शब्द वापरले ते शब्द ऐकू वाटत नव्हते. अशी लक्ष्मणाची द्वंद्व अवस्था निर्माण झाली आणि लक्ष्मण फक्त प्रभू रामचंद्राच्या पायालाच साष्टांग नमस्कार घालून दर्शन घेतलं आणि उसका बुसकी मनातली मनामध्ये लक्ष्मण हुंदके देऊ देऊ शोक करू लागलेले.
का शोभला रघुनंदन, काही अपराध घडला पूर्ण. त्याचे हेची दिशे चिन्हन, राज्य भिषंचन सौमित्रा.
मग लक्ष्मण मनातली मनामध्ये विचार करू लागलेत की काय माझ्या कुणाशी चूक झाली प्रभू रामचंद्रांनी माझी काय चूक बघितली आणि त्या चुकीची शिक्षा म्हणून मला प्रभू त्यांची सेवा करण्याची सोडून मला राज्याभिषेक करू लागलेत, मला युवराज्य पदाचा राज्याभिषेक करू लागलेत. नक्की माझी काहीतरी नकळत चूक झाली आणि त्याची शिक्षा म्हणून प्रभू रामचंद्र त्यांच्या सेवेपासून मला बाजूला लोटायलेत आणि मला राज्याभिषेक करू लागलेले.
श्रीरामासी सकळ सुमित्र, तेने तो सकळांचा कुमित्र. मजसी मांडिला बैराकार, राज्यभार देऊ पाहती.
मग प्रभू रामचंद्र हे सर्वांसाठी सुमित्र आहेत आणि माझ्यासाठीच कुमित्र का झाले? मला प्रभू रामचंद्र माझ्यावर का शोभले? माझाच का राज्याभिषेक करू लागलेत? माझी काय चूक झाली असल आणि त्या चुकीची शिक्षा, त्या चुकीचं प्रायश्चित्त मला प्रभू रामचंद्र देऊ लागलेत, असा म्हणून लक्ष्मण पुन्हा शोक करू लागलेला.
श्रीराम राज्य सकळा सुख, तेची मज ओढवले दुःख. पूर्ण शोभला रघुकुळ टिळक, गिळिलो असे खमा पापे.
मग प्रभू रामचंद्र लक्ष्मण मनातली मनात विचार करू लागला की आज चौदा वर्षाच्या नंतर या अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाला. प्रभू रामचंद्राचा राज्याभिषेक झाला म्हणून सर्व अयोध्या नगरीमध्ये आनंदी आनंद आहे, या त्रिभुवनात आनंदी आनंद झाला, आनंदाचा उत्सव होऊ लागलेला आहे. मग प्रभू रामचंद्राला माझ्यावर शोभले आणि त्यांची सेवा करण्याचं सोडून मला या मोहपाशामध्ये, राज्याच्या मोहपाशामध्ये गुंतवायला लागलेत. कशामुळं माझी काय चूक झाली असेल असा लक्ष्मण पश्चाताप करून बोलू लागलेला आहे.
वनवासी.